हाय, तर चला, कुठं चाललाय मग?
हा?
हम्म?
मी होय?
हा?
वांगीला चालली.
वांगीला? वांगीची जीन आणि वाही तर तुम्ही
मग ते मला नाही आलेत ना.
नाही आल्या तुम्ही?
हो.
तर दुसऱ्या इनीकडे चालल्यात ही होय?
हा.
लेकींकड नाही, इनीकड.
हा.
तर आज माहिती तुम्हाला त्या आजींचं वर्ष श्राद्ध या रवी भाऊंच्या, तर तिकडे चालल्यात. उशीर झाला तिकडून यायला, 10 वाजले आता. जास्त करूस तर 11 11:30 होते तेच. तर असं दे जावा, तुम्हाला नाही थांबवत आपलं. जाता जाता व्हिडिओ काढते मी तुमचा.
बर बर.
हम्म? आणि शुभ्राला खायला आणले बा छोटस टरबूज.
शुभ्रा, आता माघारी आल्यावर आता बे.
हा, आजीला माघारी.
माघारी यायचे हा.
आजीला माघारी आणायसाठी तर एवढा उशीर.
चला. इकडं आहेत, चहा पेतेत पप्पा. तिकडं आप्पांनी गाडी बिडी काढून सगळं पुसून झाडून सगळं नीटनाटकं ठेवलं होतं. फक्त आता गाडीत बसायचंय आणि जायचंय. झालं का नाही? चला की.
झालं की माझं.
हम्म?
माझं झालं.
पिना लावायच्या, चाप लावायच्या. आणि हा का छान अशी साडी घातली आईंनी. आईंनी आणि मम्मीनी सेम सेमच साड्या घातल्यात. तुम्ही माहिती का तुम्हाला? पट पट सेम आहे त्याच्यावर. खरबूज नाही खात. खरबूज खाती का?
बापू.
है का?
चल. झालंय का?
तर असं झालं. चला तर चालले आजी तिकडं.
बरं का?
बापून ते आहे तो. हा हा.
नको.
नाही, या की तुम्ही लवकर.
आता म्हणजे 2 दिवस गेला. कशी ग तोंडी?
तर काय
चष्मा राहिला भाऊ तुमचा.
पप्पा, चष्मा राहिला तुमचा. त्यांचा आहे का?
तुमचा आहे.
चष्मा. तर काय झालं, जायला उशीर झालाय म्हणल्यावर म्हणलं आता येताना थोडं थांबून या, तास दीड तास उशिरा. जी 2 वाजता यायचं, 2, 2:30, 3, ते 4-5 वाजता या, म्हणजे कसं निवांत. आता सकाळनं तर वेळ नाही, आता संध्याकाळ तरी.
बरोबर.
हा हा, बस दे. चला चलत गाडी घेऊनच परत तिकडून कुणाला न्यायचंय, इजुना आहेत ना, त्यांच्या वडिलांना न्यायचंय.
दरवाजा लावला ना त्या?
हा, लावलाय. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि बाय बाय कसं बघताय आजी हो? Bye bye.
माघारी येते.
ऊन लागतंय. नाही रडत, ऊन लागतंय. बाय बाय कर, बाय बाय.